आढळा खोरे बारमाहीसाठी देवठाण येथे सहविचार सभा संपन्न. अकोले Yuva Dhyeya अवर्षणग्रस्त आढळा खोरे बारमाही बागायती व समृद्ध करण्याच्या मोहिमेचा भाग म्हणून समशेरपूरनंतर आता देवठाण येथे सर्वपक्षीय सहविचार सभा घेण्यात आली. बारमाही आढळा कृती समिती, जलबिरादरी व चला जाणूया नदीला या शासन उपक्रमांतर्गत देवठाण येथील ग्रामपंचायत सभागृह येथे घेण्यात आलेल्या या सभेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. अकोले तालुक्यातील मुळा व प्रवरा खोऱ्याच्या तुलनेत आढळा खोरे हे जल उपलब्धतेच्या दृष्टिकोनातून तुटीचे खोरे आहे. मुळा विभागात सव्वीस टी एम सी तर प्रवरा विभागात वीस टी एम सी पाणी सिंचनासाठी उपलब्ध होत असताना आढळा खोऱ्यात मात्र अवघे जेमतेम एक टी एम सी पाणी सिंचनासाठी व पिण्यासाठी आढळा धरणाच्या माध्यमातून उपलब्ध होत असते. सांगवी व पाडोशी येथे काही प्रमाणात पाणी साठवण्यात आले असले तरी एकंदरीतच खोऱ्यात पडणारे पर्जन्यमान कमी असल्याने शेतकऱ्यांना पिके जगवण्यासाठी पाण्याची मोठी कमतरता भासत असते. बारमाही आढळा मोहिमेच्या अंतर्गत या संपूर्ण खोऱ्याचा सविस्तर अभ्यास करून खोरे जल उपलब्धतेच्या व जल साठवणुकीच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्यासाठी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आहे. पक्ष, पार्ट्या, झेंडे, जात पात बाजूला टाकत गावेच्या गावे या मोहिमेत सहभागी होत आहेत. बिताका एकदरा या पर्वतरांगांच्या उत्तरेकडील उतारावरून कांदवा खोऱ्यात वाहून जाणारे पाणी पूर्वेकडे एकदरा चंदगीरवाडी या भागात वळवून आढळा खोऱ्यात वळवण्याचे काम सजगतेने पुढे नेण्यासाठी आवश्यकता असते. शिवाय या व्यतिरिक्त मानमोडी व पट्टा किल्ला या ठिकाणी वाहून जाणारे पाणी आढळा खोऱ्यामध्ये वळवणे आवश्यक आहे. आढळा धरण व आढळा नदीमध्ये साठलेला गाळ, दगड व इतर अडथळे दूर करून पाणी साठवण्याची क्षमता पुनर्स्थापित करण्याची आवश्यकता आहे. संपूर्ण खोऱ्यामध्ये ठिकठिकाणी असलेले पाझर तलाव, केटी वियर, लघु पाटबंधारे प्रकल्प यांच्यामधील गाळ काढून लिकेज दुरुस्ती करून पाण्याची गळती थांबविण्याची व आढळेचे पाट दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. गावोगावी डोंगर उतारावर समतल चर, जलसंधारण, वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, कुऱ्हाडबंदी आदी उपाय करून या खोऱ्यातील भौगोलिक वातावरण पर्जन्यसृष्टीसाठी व आलेले पाणी जमिनीतून मुरवून जमिनीचा जलस्तर उंचावण्यासाठी पोषक करण्याची आवश्यकता आहे. सर्वपक्षीय सहविचार सभेत वरील विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. देवठाण येथे संपन्न झालेल्या सहविचार सभेसाठी किसान सभेचे डॉक्टर अजित नवले, जलबिरादरीचे विठ्ठलराव शेवाळे व जलसंपदा विभागातील माजी अधिकारी श्री संपतराव देशमुख उपस्थित होते.
बारमाही आढळा कृती समिती, जलबिरादरी व चला जाणूया नदीला या अंतर्गत आढळा बारमाही व समृद्ध करण्यासाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती वरील तिन्ही वक्त्यांनी ग्रामस्थांना दिली. किसान सभेचे कॉम्रेड तुळशीराम कातोरे व कॉम्रेड ॲडव्होकेट ज्ञानेश्वर काकड यांनी सहविचार सभा आयोजित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते मोहन बाबा शेळके होते. ग्रामस्थांनी यावेळी देवठाण परिसरात करावयाचे विविध कामांची माहिती दिली. आढळा धरणातील गाळ काढणे, आढळा धरणात मोटारी टाकून जमीन सिंचित करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राखीव असलेले सहा टक्के पाण्याचा उन्हाळ्यात वापर करण्याचा अधिकार मिळवणे, वाघदरा या ठिकाणी पाझर तलावाच्या माध्यमातून पाणी संकलित करून ते योग्यरित्या आढळा परिसरामध्ये फिरविणे, आढळा धरणातील जलचर प्राण्यांचे रक्षण करून पाण्याची शुद्धता अबाधित ठेवणे, परिसरात वृक्षारोपण करून जलसंधारणाच्या कामाला गती देणे आदी सूचना यावेळी रमेश बोडके, राम सहाणे, सुधीर शेळके, चंद्रभान काकड, विष्णू शेळके, शिवाजी पाटोळे, पंढरीनाथ शेळके, रामहरी दराडे, हरिदास जोरवर, भारत सहाणे, बाबुराव दराडे, महेश सोनवणे, नितीन दराडे, दत्तू काकड, सुजित सांगळे, परसराम शेळके, श्रीकांत सहाणे, लक्ष्मण पथवे, संजय काकड, राजेंद्र पराड आदींनी केल्या. सूचनांच्या आधारे देवठाण परिसरातील सिंचन व जलसंधारणाच्या कामांचा लेखी प्रस्ताव येत्या पाच तारखेला तयार करून तो कृती समितीला सादर करण्यात येईल. त्या आधारे खोऱ्यातील सर्व गावांचे असे प्रस्ताव आल्यानंतर जलबिरादरी व चला जाणूया नदीला या उपक्रमांतर्गत संपूर्ण खोऱ्याचा जलसिंचनाचा ठोस कृती कार्यक्रम जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात येणार आहे. देवठाण येथे झालेल्या या सहविचार सभेसाठी समशेरपूर गावचे लोकनियुक्त सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, सदस्य दत्तू माळी व मुळा खोऱ्यातील बोरी गावचे शेतकरी कार्यकर्ते प्रकाश साबळे उपस्थित होते. आढळा बारमाहीच्या या संपूर्ण प्रयत्नांना त्यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सरपंच एकनाथ मेंगाळ यांनी समशेरपूर, टहाकारी व सावरगाव पाट येथे जलसंधारणाचे प्रस्ताव प्राप्त झाल्याची माहिती यावेळी दिली. पुढील सहविचार सभा गणोरे या ठिकाणी आयोजित करणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले.